समर्थच्या चिमुकल्यांनी साकारल्या पर्यावरणपूरक राख्या. रामटेक. रक्षाबंधन हा उत्सव पर्यावरणपूरक साजरा व्हावा आणि त्यातून शून्य कचरा निर्मिती व्हावी या हेतूने शहरातील चर्चित समर्थ प्राथमिक शाळा येथे बीज राखी कार्यशाळा व तिरंगी राखी बनविणे कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या उपक्रमांतर्गत मुलांनी विशेषतः घरगुती सामुग्रीचा वापर करून मनमोहक अशा राख्या साकारल्या होत्या. यातील सर्वच विद्यार्थी गुरुजनांकडून कौतुकाचे मानकरी ठरले. समर्थ प्राथमिक शाळेत नुकतेच दिनांक दोन ऑगस्ट रोजी शनिवारला मुख्याध्यापिका सौ कविता जंजाळ यांच्या मार्गदर्शनात चिमुकल्या विद्यार्थ्यांकडून बीज व तिरंगी तिरंगी राखी बनविण्याबाबत कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली होती. दरम्यान विद्यार्थ्यांकडून हिरव्या, लाल, शेंद्री, गुलाबी रंगाचे कडधान्य जसे भोपळा, मका, टरबूज, वाटाणे, शेंगदाणे, चणा, मूग, धणे, मोहरी इत्यादींच्या बियांना वापरून राख्या बनवण्यात आल्या. उत्सवानंतर राख्या कुंडीमध्ये मातीत पुरवल्यास त्यातील बीजांपासून रोपे येतील आणि त्यासाठी वापरलेला दोरा व कागद हे मातीत विघटित होतील. यावेळी याचे शाळा व्यवस्थापनाकडून प्रात्यक्षिक सुद्धा विद्यार्थ्यांना करवून दाखवण्यात आले. सुमारे चारशे तेहतीस विद्यार्थ्यांनी बीज राखी कार्यशाळेमध्ये व तिरंगी राखी कार्यशाळेमध्ये भाग घेतला होता. प्रत्येक सण पर्यावरणपूरक साजरा करण्यासाठी समर्थ प्राथमिक शाळा नेहमीच प्रयत्न करीत असते, हे येथे विशेष. नवनवीन उपक्रमांसाठी समर्थ शाळेचा पुढाकार. नवनवीन उपक्रम चिमुकल्या विद्यार्थ्यांकडून करवून घेणे, विशेषतः पर्यावरणपूरक उपक्रम चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या सानिध्यातून पार पाडणे यात समर्थ प्राथमिक शाळा नेहमीच अग्रेसर राहत असते. येथे नुकत्याच पार पडलेल्या बीज व तिरंगी राखी कार्यशाळेत विद्यार्थ्यांना देशी बियांपासून संपूर्णपणे पर्यावरणपूरक राखी कशी बनवावी याचे प्रशिक्षण देण्यात आले. तसेच या प्रसंगी विद्यार्थ्यांना या उपक्रमाचे महत्त्व शाळेच्या मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक वृंदांकडून समजावून सांगण्यात आले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.